बातमी आहे लक्ष्मण हाके यांच्या वक्तव्यासंदर्भात. त्यांनी जरांगे यांच्यावरती टीका केलेली आहे. जरांगेंनी प्रत्येक आंदोलनात वेगळी भूमिका घेतली आहे असं लक्ष्मण हाके यांनी म्हटलंय. लक्ष्मण हाके यांचं वक्तव्य, जरांगे यांच्यावरती टीका केली आहे. जरांगेंनी प्रत्येक आंदोलनात वेगळी भूमिका घेतली असल्याचं त्यांनी म्हटलंय. मुख्यमंत्र्यांनी ओबीसींना न्याय द्यावा अशी मागणी यावेळी हाके यांनी केली आहे. तर जरांगे यांच्यावरती टीका करण्यात आली. जरांगेंनी प्रत्येक आंदोलनात वेगळी भूमिका घेतली आहे. लक्ष्मण हाके यांचं वक्तव्य, जरांगे यांच्यावर त्यांनी टीका केली आहे. तर मुख्यमंत्र्यांकडे मागणी करण्यात येते, ओबीसींना न्याय द्यावा अशी मागणी हाके यांनी केली आहे.
हे बघा, जरांगे नेहमी प्रत्येक आंदोलनाला, प्रत्येक सभेला त्यांची वेगळी भूमिका असते. जरांगेंनी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार पाडावेत, आम्हाला आम-, आम्ही त्यांना शुभेच्छा देऊ, पडले पाहिजेत हे सगळे लोक. मुख्यमंत्र्यापासून सुरुवात करा ते मग आमच्या सांगोल्याच्या शहाजी बापू पाटलापर्यंत करा, सगळे पडले पाहिजेत. अरे नवीन पोरं जाऊ द्या आतमध्ये.